राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कुठे मिळाला सर्वाधिक दर आणि कुठे झाली दरात घसरण? सोयाबीन 5500 की 6000? आजच्या सोयाबीन दराचे अपडेट्स आले आहेत.
नमस्कार, मी विजय कुमार.
आणि आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जळगाव, वाशिम, जालना, अमरावती आणि इतर महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे दर. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे बाजारभाव तुम्हाला मोबाईलवर मिळतील. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच सोयाबीनच्या बाजारभावाच्या माहितीला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया नागपूर बाजार समितीपासून. बाजार समिती नागपूर, जात लोकल, आवक 680 क्विंटल, किमान दर मिळाला 4500 रुपये, कमाल दर मिळाला आहे 5411 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 5183 रुपये. त्यानंतरचे बाजार समिती पाहूया शेतकरी मित्रांनो, माजलगाव, आवक आलेले 1904 क्विंटल, किमान दर मिळाला 4000 रुपये, कमाल दर मिळाला 5451 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 5300 रुपये. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचे बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेले 38 क्विंटल, किमान दर मिळाला 4000 रुपये आणि कमाल दर मिळालेला आहे 5295 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे बघा 5200 रुपये. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचे बाजार समिती आहे हिंगणघाट, जात पिवळा, आवक आलेले 1210 क्विंटल, किमान दर मिळाला 3400 रुपये, कमाल दर मिळाला आहे 5375 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला पहा 5350 रुपये. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पाहूयात महत्त्वाची बाजार समिती वाशिम, जात पिवळा, आवक आलेले 3300 क्विंटल, किमान दर मिळाले 4835 रुपये, कमाल दर मिळाला 6320 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला 5550 रुपये. शेतकरी मित्रांनो, वाशिम बाजार समितीमध्ये सर्वात जास्त म्हणजे 6320 रुपये हा सर्वात जास्त दर मिळाला आहे. मित्रांनो, त्यानंतरचे बाजार समिती उमरेड, जात पिवळा, आवक 1576 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5440 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 5380 रुपये. मित्रांनो, त्यानंतरचे बाजार समिती अमरावती, जात लोकल, आवक आलेले 5148 क्विंटल, किमान दर 4300 रुपये आणि कमाल दर मिळालेला आहे 5250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4775 रुपये. नंतरचे बाजार समिती तुळजापूर, आवक आलेले 155 क्विंटल, किमान दर मिळाला 5400 रुपये, कमाल दर मिळाला 5400 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 5400 रुपये. नंतर महत्त्वाची बाजार समिती म्हणजे जालना. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती जालना, जात पिवळा, आवक आलेले 5381 क्विंटल, किमान दर मिळाला 4200 रुपये, कमाल दर मिळाला 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला 6000 रुपये. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची बाजार समिती हिंगोली, जात लोकल, आवक 500 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5400 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला 5200 रुपये प्रति क्विंटल. आणि त्यानंतरचे बाजार समिती शेतकरी मित्रांनो जळगाव, जात लोकल, आवक आलेले 5230 क्विंटल, किमान दर मिळाला 5230 रुपये, कमाल दर मिळाला 5230 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला 5230 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे मिळालेले सोयाबीनचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या आजचे बाजारभाव यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.